नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत. बघा, खगाजी ज्वेलरी लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं एका महिन्यापूर्वी. तेव्हापासून जरी बघितलं तर कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. आज जर विचार करूया या कंपनीचा, तर या स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली आपण तर 405 रुपये इतकी आपल्याला सध्याचे लेटेस्ट प्राईस या कंपनीची दिसते. वन डेला म्हणजे एका दिवसामध्ये कंपनी 1%पर्यंत, 1%पर्यंत आपल्याला तेजीमध्ये दिसते. बघा, थोडीशी व्होलॅटिलिटी दिसते, पण 1% या कंपनीनं आपल्याला तेजीमध्ये दाखवलेला दिसतो. फक्त 5 दिवसाचा रिटर्न जर बघूयात आपण तर जवळपास आपल्याला 8.5%पर्यंत आपल्याला कंपनी प्लसमध्ये जाताना दिसते. बरोबर आहे. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर ते 20%पर्यंत रिटर्न आपल्याला कंपनीनं दाखवलेला दिसतो. 6 महिन्यात जर विचार करूया तर 41%पर्यंत आपल्याला कंपनी तरीही प्लसमध्ये जाताना दिसते. मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली? 11 ऑगस्ट 2023, बरोबर आहे. म्हणजे कंपनीला आणखीन एक वर्ष पूर्ण झालेलं नाही. एका वर्षामध्ये कंपनीनं जवळपास आपल्याला 180%पर्यंत रिटर्न चांगल्या पद्धतीचं मिळवून दिलेले दिसतात. आणि आपण चार्टकर जर बघितलं तर चार्ट असा खूप असा चांगल्या पद्धतीनं आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. बघा, चार्टमध्ये कुठल्याच जास्त कधीच या कंपनीमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात गिरावट झालेली दिसत नाही. जास्तीत जास्त 5 किंवा 10%पर्यंत आपल्याला डाऊन जाताना दिसतो. तर ऑल टाईम जर हाय जर बघितला कंपनीचं तर आपल्याला ऑल टाईम हायवर कंपनी दिसते. आपल्याला एक चांगली कंपनी, ज्वेलरीमध्ये कंपनी काम करताना दिसते. कंपनीचं मॅनेजमेंट खूप चांगल्या पद्धतीचं आहे. कंपनीचे नंबर पण खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर रिकमेंड होत आहेत प्रत्येक क्वार्टरली आणि प्रत्येक इयरली. तर अशी कंपनी मित्रांनो आपल्यासाठी अतिउत्तम असू शकते. भविष्यामध्ये ही छोटी कंपनी आपल्याला खूप मोठी करून सोडू शकते. आज छोटी कंपनी, आज स्मॉल कॅप कंपनी उद्या large cap, mid cap, large cap होऊ शकते आणि आपली एक छोटी कॅपिटल आपली मोठी कन्वर्ट होऊ शकते. आज आपली हजारातली कॅपिटल आपली लाखोमध्ये आणि करोडोमध्ये ही कंपनी नेऊन सोडू शकते. तर त्यासाठी या कंपनीसोबत आपल्याला जर लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर याचे काहीतरी आपल्याला पॅरामीटर आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. याचा कंपनीचं नेचर बघणं गरजेचं आहे. कंपनीचं फंडामेंटल वगैरे आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. आणि कंपनीचे लेटेस्ट आताच नंबर, या कंपनीचे लेटेस्ट नंबर आताच माहीत झालेले आहेत आणि कंपनीचे नंबरमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसलेली आहे. त्यामुळे तुमच्यासमोर आज हा स्टॉक मी रिकमेंड करण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, तर या स्टॉकचा आपण एक वेळेस या कंपनीचा आपण हे बघूयात. स्क्रीनवर जाऊन आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात. बघा, ज्वेलरीमध्ये कंपनी काम करताना दिसते आणि ज्वेलरीचे खूप चांगले चांगले स्टॉक आपल्यासमोर ऑलरेडी मी रिकमेंड केलेले आहेत. बघा, कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त 985 करोड इतकं कंपनीचं मार्केट कॅप आहे. म्हणजे एक छोटीशी कंपनी आणि ही छोटीशी कंपनी खूप मोठं आपणाला बनवू शकते. स्टॉकचा पी जर बघितला आपण सध्याचा तर स्टॉकचा पीसुद्धा आपणाला फक्त 36चा दिसतो, बरोबर आहे.
आणि ROC आणि ROE सर्वात बेस्ट मला ह्या दोन गोष्टी आवडल्यात. आणि कुठल्याही कंपनीमध्ये जर 20%च्या प्लसमध्ये जर ROC आणि ROE जर असेल तर ती सर्वसाधारण चांगली कंपनी मानल्या जाते, बरोबर आहे. तर या कंपनीमध्ये मला ROC 34%पर्यंत दिसते आणि ROE बघितलं आपल्याला तर 75%पर्यंत दिसते. म्हणजे कंपनी खूप मोठ्या गतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने चालताना दिसत आहे. बघा, फेस व्हॅल्यू बघितला तर तोही 10चा दिसतो, म्हणजे कंपनी आणखीनही स्प्लिट वगैरे करू शकते. इथून पुढे आपल्याला स्प्लिट वगैरे ही कंपनी मिळवून देऊ शकते. आता छोटी कंपनी आहे, बरोबर आहे. रिकमेंड केला स्टॉक तुम्हाला आणि छोटी कंपनी पण ही कंपनी परफॉर्मन्स करेल की नाही हे कशावर डिपेंड असतं सगळं, तर कंपनीच्या सेलवर. कंपनी काम तर करायली, कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीने, पण कंपनीनं जे मॅन्युफॅक्चर जे केलेल्या वस्तू आहेत त्या कंपनीच्या सेल कशा पद्धतीनं होत आहेत याच्यावर जर नजर टाकली, कुठल्याही कंपनीमध्ये सेल आणि नेट प्रॉफिट, सेल किती करते कंपनी आणि सेल केल्याच्या नंतर त्या सेलमधून आपल्याला किती प्रॉफिट मिळतं या कंपनीला, ह्या दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत, बरोबर आहे. कुठल्याही कंपनीमध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत पण कंपनी सेलच होत नाही, कंपनीचा मालच सेल होत नाही व्यवस्थित, आणि कंपनीला माल सेल होत नाही तर कंपनीला प्रॉफिट कुठून मिळणार. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट काय असतो, सेल आणि नेट प्रॉफिट. कंपनी सेल कशा पद्धतीने करते आणि प्रॉफिट कशा पद्धतीने जनरेट करते, ह्या दोन गोष्टी आपल्यासाठी अतिउत्तम असू शकतात. बघा, तर सर्वात प्रथम आपण बघू शकतो सेलवर जर नजर टाकली तर मार्च 2020चा आपल्यासमोर डाटा दिसतोय. 20, 21, 22, 23 आणि लेटेस्ट बघितलं तर 24, बरोबर आहे. एक 4 ते 5 वर्षाचा आपल्यासमोर डाटा दिसतो. बघू शकतो 361, सुरुवातीला 361 करोड आपल्यासमोर डाटा दिसतो. त्यानंतर कंपनीच्या ग्रोथमध्ये जराशी वाढ दिसते, परत 382 झालं, नंतर थोडंसं कमी झालं 257, नंतर 481 आणि 821. म्हणजे पण कंपनी आता चांगल्या पद्धतीने ग्रोथ करताना आपल्याला दिसते. कशामध्ये, तर सेलमध्ये. आता नेट प्रॉफिट बघूयात. सेल तर बघितला, नेट प्रॉफिट 2 करोड, 3 करोड, 3 करोड, 8 करोड आणि 27 करोड, म्हणजे 8 करोडहून 27 करोड. आता लेटेस्ट 2024मध्ये 27 करोड म्हणजे खूप मोठा कंपनीनं आपल्याला जंप घेतलेला दिसतो. म्हणजे चांगल्या पद्धतीने आणखीन सुद्धा कंपनी परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते. कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे तर हे आपण रिकमेंड करू शकतो. इथं बघू शकतो कर्ज कमी असणं गरजेचं आहे. कंपनीवर कर्ज जर बघितलं तर 55 करोड इतकं कंपनीवर कर्ज आहे. आणि रिझर्व्ह यांच्या खिशामध्ये किती पैसा आहे तर रिझर्व्ह यांच्याकडे 163 करोड इतका यांच्याकडे रिझर्व्ह आहे. रिझर्व्हच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर कंपनीवर कर्ज कमी आहे आणि हे याच्या तुलनेमध्ये कमी असणं गरजेचं आहे. रिझर्व्ह कुठल्याही कंपनीमध्ये जास्त असावा आणि कर्ज त्या रिझर्व्हच्या तुलनेत जर बघितलं तर कर्ज कमी असावं, ती सर्वसाधारण कंपनी चांगल्या मानू शकतो. इन्व्हेस्टर सर्वात महत्त्वाचा पॉईंट की कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीची आहे, बरोबर आहे. कंपनीमध्ये जर प्रमोटर कोणी जर बाहेरचे FI DI जर नसतील आणि सगळं जर आपण रिटेलर जर असू तर कंपनी खूप रिस्कमध्ये असू शकते. बघा, प्रमोटर या कंपनीमध्ये 74.51% म्हणजे जवळपास 55, सॉरी, 75%च्या आसपास हे प्रमोटर होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये नाही आहेत. DI जर बघितलं तर आपणाला 1.49% इतके आपल्याला दिसतं, म्हणजे जवळपास 1.5%पर्यंत आपणाला या कंपनीमध्ये DI सुद्धा दिसतात. सुरुवातीला बघितलं तर प्रमोटरकडे 73 होती, आता कंपनीच्या मालकांनी 74% आपली होल्डिंग वाढवली आहे. साहजिकच आहे, कुठल्याही कंपनीमधले जर प्रमोटर जर आपल्याच कंपनीमध्ये जर खरेदी करताना दिसत असतील तर त्या कंपनीचा, त्या मालकावर, त्या बिझनेसचा विश्वास असतो, त्याचमुळे ते आपले इन्व्हेस्टमेंट थोड्या पद्धतीने वाढवताना आपल्याला दिसत आहेत. तर अशा कंपनीवर आपला फोकस असणं गरजेचे आहे, कारण की असेच कंपनी आपल्याला भविष्यामध्ये चांगला रिटर्न मिळवून देऊ शकतात. आणि एक छोटी कंपनी असल्यामुळं या कंपनीवर थोडीशी नजर असू द्या सतत. आपणाला हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स आत्ता करताना दिसतो. जास्त या स्टॉकमध्ये आतापर्यंत गिरावट कुठंच झाली नाही. काय असतं नेमकं, नवीन सुरुवात कंपनी असती, एकदम छोटी कंपनी असती आणि आज आपण इथं जर एक 5-10 हजार रुपये जर इन्व्हेस्टमेंट केले आणि ते जर लाँग टर्मसाठी जर सोडले, भविष्यामध्ये ही कंपनी एक 4, 5, 10, 20 हजार पर्सेंट जर रिटर्न जर दिला तर आपले हेच 5-10 हजार खूप आपले लाखामध्ये कन्वर्ट होतील. तर त्यासाठी आपल्याला Large Cap company झाल्याच्या नंतर पैसे इन्व्हेस्टमेंट केल्यापेक्षा आपल्याला छोटी कंपनी असताना आपली छोटी जरी कॅपिटल आपण ॲड केली तर भविष्यात नक्कीच आपल्याला चांगला रिटर्न अशा कंपन्या मिळवून देऊ शकतात. तर या स्टॉकवर नजर असू द्या. बघू शकता, नाव बी परत बघू शकता आणि अशाच कंपनीवर आपली नजर असून अशा कंपन्यांसोबत थोडी थोडीशी कॅपिटल आपण जर ॲड केली तर भविष्यात आपल्याला चांगला रिटर्न मिळवून देऊ शकतात. तर अशा स्टॉकवर आपली सतत नजर असणं गरजेचं आहे. जर कुणाकडे असा स्टॉक असेल हा, तर हा स्टॉक सेल करण्याची काही आवश्यकता नसेल. जर नसेल तर फ्रेश एंट्री घेण्याची शक्यता आहे. आपण फ्रेश एंट्री पण घेऊन या स्टॉकमध्ये आपण थोडीशी आपली कॅपिटल ॲड करून आपण या स्टॉकसोबत लाँग टर्मसाठी चालू शकतो. नेक्स्ट व्हिडिओ, नेक्स्ट स्टॉकबद्दल आपण डिस्कस करूया. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर आपण इन्सोलेशन एनर्जी लिमिटेड एनर्जीच्या स्टॉकबद्दल डिस्कस करत आहोत. आणि एनर्जीवर बोलायचा विषय जर म्हटलं तर खूप काही असं स्कोप आहे आणखीन बी भरपूर आणि खूप काहीतरी आपणाला तो सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसतात, कारण की सगळं फ्युचर हे सगळं एनर्जीवर येणार आहे, सगळं ग्रीन एनर्जीवर सगळं हे फ्युचर येणार आहे. तर त्यासाठी हे स्टॉक आजही जरी आपण आजही या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तर भविष्यामध्ये नक्की आपल्याला हा चांगला स्टॉक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसतील आणि आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीनं मिळवून देताना दिसतील. बघा, 2097 रुपये एका स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते या कंपनीमध्ये. एका दिवसामध्ये 1.68%पर्यंत आपल्याला कंपनी तेजीमध्ये दिसते. बघा, एक दोन अडीचच्या समोरास या कंपनीनं मोठा एक जंप मोठ्या प्रेशरमध्ये कंपनी गेलेली होती. कंपनीचे नंबर डाऊन आलेले नाहीत, कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने आहेत, पण या कंपनीला थोडीशी गिरावट एकदम भयानक दिसली आणि नंतर या कंपनीनं परत हळूहळू आपली कव्हर केलेली, कारण की नंबर कंपनी चांगल्या पद्धतीने आलेले दिसतात. 5 दिवसाचा रिटर्न जर बघितला तर जवळपास आपल्याला 14%पर्यंत फक्त 5 दिवसामध्ये रिटर्न दिलेला आहे. एका महिन्यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर 17%पर्यंत, 6 महिन्यामध्ये कंपनीनं 2 वेळेस पैसे डबल केले, 200%पर्यंत कंपनी 6 महिन्यामध्ये. आपण कधीपासून या स्टॉकला कव्हर करत आहोत तेव्हापासून जर बघितलं तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली, कंपनीला मार्केट लिस्ट झालेली आहे 2022मध्ये, बरोबर आहे. 23 आणि 24 कंपनीला 2 वर्ष पकडा, 2 वर्षामध्ये कंपनीला 2000%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलेले आहेत. बघा किती वार्षिक कंपनीने 1000%चं रिटर्न आपल्याला या कंपनीने मिळवून दिलेलं दिसतं. अशी कुठली कंपनी किती तेजीमध्ये जाईल मित्रांनो एका आणि 2 वर्षामध्ये तर इमॅजिनसुद्धा आपण करू शकत नाहीत. भयानक भयानक कंपनीच्या ग्रोथमध्ये, काही काही कंपनीच्या ग्रोथमध्ये भयानक वाढ असते, तर ते आपल्याला असं माहीत नसतं नेमकं की कुठली कंपनी इतक्या कमी दिवसामध्ये इतका भयानक रिटर्न देऊ शकते. बघा, एक 5-10 हजार रुपये जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली तर 2-2 हजार पर्सेंट 1-2 वर्षामध्ये पण सुद्धा काही कंपन्यांमध्ये करून देऊ शकतात आणि असं काही कंपन्या असतात. पण त्या कंपनीसोबत आपल्याला समजणं गरजेचं आहे, त्या कंपनीचा बिझनेस समजणं गरजेचं आहे, त्या कंपनीचं नेचर पूर्ण बघणं गरजेचं आहे, त्या कंपनीच्या मॅनेजमेंटवर पूर्ण लक्ष पाहिजेत आपल्याला, त्या फंडामेंटल आपलं पूर्ण सर्व आपल्या डोक्यामध्ये असल्या गोष्ट त्या गोष्टी गरजेच्या आहेत. बघा, ग्रीन एनर्जीमध्ये काम करते, खूप आणखीन पण स्कोप आहे या सेक्टरला आणि आणखीन पण परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं ग्रीन एनर्जीमध्ये आणखीन पण ग्रोथ आहे आणि आणखीन पण होऊ शकतो. तर असे ग्रीन एनर्जीबद्दलचे स्टॉक जर नवीन नवीन जर स्टॉक जर काही फंडामेंटली चांगले स्टॉक आपल्या नजरेसमोर जर असतील तर ही संधी आपण सोडू नका. थोडी का कॅपिटल होईना, थोडी थोडी पण आपण इन्व्हेस्टमेंट करा, कारण की आजची आपली थोडीशी कॅपिटल भविष्यामध्ये खूप काहीतरी मोठी करून देऊ शकते. बघा, तर अशा स्टॉकसोबत आपण लाँग टर्मसाठी चालायचं असते. एक 2000% या कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिला फक्त 2 वर्षामध्ये. तर या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात, म्हणजे आपल्या नजरेसमोर ते खरंच कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते, ग्रीन एनर्जीमध्ये काम करताना दिसते कंपनी. मार्केट कॅप जर बघितलं कंपनीचं तर फक्त आपल्याला एक 4300 करोड इतकं मार्केट कॅप दिसते, म्हणजे आणखीन पण कंपनी स्मॉल कॅपमध्ये आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर तो आपल्याला 78चा स्टॉकचा पी दिसतो. ही कंपनी डिव्हिडंड देत नाही आहे. ROC बघितला कंपनीचा तर 63%पर्यंत कंपनीचा ROC आहे आणि ROE बघितला तर 105%. खूप महत्त्वाचे 2 पॉईंट या कंपनीमध्ये दिसतात. इथले जर महत्त्वाचे पॉईंट दिसत असतील तर कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करणारच करणार. फेस व्हॅल्यू जर बघितला आपल्याला तर कंपनीचा फेस व्हॅल्यू बघितला तर 10चा दिसतो. भविष्यामध्ये ते पण एक आपल्याला मोठा चान्स दिसतो. बघा, सेल कशा पद्धतीने कंपनी करायली तर 215 करोडहून डायरेक्ट 279 करोड आणि तिथून जर बघितलं तर डायरेक्ट 737 करोड इतका मोठा या कंपनीनं सेलमध्ये जंप घेतला. आता एवढा जर सेलमध्ये जंप घेत असेल कंपनी तर साहजिकच इतक्या कंपनीवर जाण्याची शक्यता का, त्याचं कारण काय असू शकते. नेट प्रॉफिटमध्ये बघितलं तर 7 करोडहून डायरेक्ट 11 करोड 11 करोडहून डायरेक्ट 55 करोड, म्हणजे किती मोठा जंप कंपनी घेताना आपल्याला दिसून येताना दिसते. कंपनीच्या जर बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर 96 करोड इतकं आपल्याला कंपनीचं कर्ज दिसते आणि 88 करोड या कंपनीवर आपल्याला रिझर्व दिसते. सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर जवळपास 69% किंवा 70%च्या आसपास आपणाला प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये झिरो दिसतात, डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो दिसतात. पण कंपनीमध्ये जर बघितलं तर 70% होल्डिंग चांगल्या पद्धतीची आहे, कारण की या कंपनीमध्ये आपल्याला पब्लिक फक्त 30%पर्यंत दिसते. म्हणजेच हे कंपनीमध्ये आपल्याला 70% प्रमोटर होल्डिंग दिसते. खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. तर अशी कंपनी आपल्याला पकडणं गरजेचे आहे, कारण की कंपनीच्या चार्टकडे जर बघितलं तर आपल्याला खूप कंपनी तेजीमध्ये दिसते. मित्रांनो, सर्वच कंपन्या अशा भागतात किंवा सर्वच कंपन्या अशा इथल्या तेजीमध्ये चालतात याचा उद्देश असा नसतो की सर्वच अशा कंपन्या चालतील म्हणून. बघा, आपल्याकडे जर खूप सारे स्टॉक असतील आणि आपण कमी कमी जरी कॅपिटल ॲड केली तर अशी जर एक दोन जरी कंपनी आपले काही जरी आपल्या स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमधले जर काही जरी कंपन्या अशा जर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स केल्या थोड्याफार प्रमाणात, बाकी जरी गिरावटमध्ये असले तरी चालतील, पण काही प्रमाणात जरी चांगल्या कंपन्या जर परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने जर अशा केल्यात, इतका जर रिटर्न जर दिला तर भविष्यामध्ये खरोखर खूप काही पैसा आपल्याला कमी कॅपिटलनं पण आपला पैसा बनवू शकतो. हे मात्र आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅप कंपनी पकडणं गरजेचं आहे. लार्ज कॅपमध्ये इतकी भयानक तेजी आणि इतकं एका दोन